नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे वर्ल्ड ऑफ इन्फॉर्मेशन चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा टॉप 5 भारतीय IT कंपन्यांविषयी बोलणार आहोत की ज्यांनी भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात नाव कमावलं आहे. या कंपन्यांनी लाखो लोकांना रोजगार निर्माण करून दिला आहे आणि भारताचे नाव ग्लोबल टेक्नॉलॉजी लेवलला उज्ज्वल केलं आहे. या कोणत्या 5 कंपन्या आहेत, चला तर एक एक करून जाणून घेऊया. भारतातील सर्वात मोठी कंपनी म्हणजे TCS. TCS ही कंपनी भारतातील IT sector मधली सर्वात मोठी कंपनी आहे. ही कंपनीची सुरुवात 1968 साली JRD Tata आणि FC Kohli यांनी स्थापन केली. TCS कंपनीचे मुख्यालय मुंबई, महाराष्ट्र येथे आहे. आज TCS मध्ये 6 लाखांहून अधिक कर्मचारी कार्यरत आहे. ही company software development, cloud services आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स या क्षेत्रात जगभरात काम करते. ही कंपनी भारतातच नव्हे तर 40 पेक्षा जास्त देशांमध्ये आपली सेवा पुरवते. TCS ही कंपनी टाटा ग्रुपची असून TCS या कंपनीला भारताच्या IT सेक्टरचा राजा म्हणून ओळखलं जातं. दुसऱ्या क्रमांकावर येते Infosys company. ही कंपनीची सुरुवात 1981 साली NR Narayan मूर्ती यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत फक्त 10,000 रुपयांच्या भांडवलातून सुरुवात केली होती. आज infosys ही जागतिक दर्जाची IT company बनली आहे. infosys कंपनीचे मुख्यालय बँगलोर, कर्नाटक येथे आहे. infosys कंपनीमध्ये 3 लाखांहून अधिक कर्मचारी काम करतात. infosys कडून AI, cloud computing, software development आणि कन्सल्टिंग यासारख्या आधुनिक सेवा दिल्या जातात. ही कंपनी लाखो तरुणांचं स्वप्न आहे, कारण इथे करिअरच्या मोठ्या संधी उपलब्ध असतात. तिसऱ्या क्रमांकावर आहे विप्रो कंपनी. ही कंपनीची स्थापना 1945 साली MH Azim Premji यांनी केली होती. सुरुवातीला ही FMCG company होती, म्हणजे साबण आणि तेलचे उत्पादन करणारी कंपनी. पण 1980 नंतर विप्रोने IT क्षेत्रात प्रवेश केला. विप्रो कंपनीचे मुख्यालय बँगलोर, कर्नाटक येथे आहे. विप्रो कंपनीमध्ये 2 लाखांहून अधिक कर्मचारी आहेत आणि काम करतात. विप्रो ही कंपनी सायबर सिक्युरिटीज, अनालिटिक्स आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासारख्या आधुनिक क्षेत्रांमध्ये काम करते. ही कंपनी जगातील मोठमोठ्या कंपनीसोबत काम करते आणि भारताचं नाव टेक वर्ल्डमध्ये उंचावते. चौथ्या क्रमांकावर येते HCL TECH company. Shiv Nadar यांनी 1976 साली या कंपनीची सुरुवात केली होती. HCL Tech या कंपनीचे मुख्यालय नोएडा, उत्तर प्रदेश येथे आहे. या कंपनीमध्ये 2 लाखपेक्षा जास्त कर्मचारी कार्यरत आहेत आणि ती company software, cloud computing, cyber security आणि ऑटोमेशन या क्षेत्रात अग्रगण्य कंपनी आहे. HCL Tech या कंपनीने अनेक मोठ्या आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टवर काम केलं आहे आणि ही कंपनी इनोव्हेशन यासाठी ओळखली जाते. विशेष म्हणजे HCL Tech ही कंपनी भारतातील तंत्रज्ञान कंपनी पहिल्या कंपनीपैकी एक कंपनी आहे. आणि पाचव्या क्रमांकावर आहे tech Mahindra company. आनंद Mahindra यांच्या नेतृत्वाखाली 1986 मध्ये या कंपनीची सुरुवात झाली. tech Mahindra या कंपनीचे मुख्यालय पुणे, महाराष्ट्र येथे स्थायिक आहे. टेक Mahindra मध्ये 1 लाखाहून अधिक कर्मचारी कार्यरत आहेत आणि ही कंपनी 5G telecom solution व सॉफ्टवेअर सर्व्हिसेस आणि डिजिटल ट्रान्सफॉर्मेशनवर विशेष काम करते. जगातील अनेक देशांमध्ये ही कंपनी सेवा पुरवते आणि ही कंपनी टेलिकॉम क्षेत्रामध्ये अग्रगण्य कंपनी आहे. तर मित्रांनो, या होत्या भारतातील टॉप 5 IT कंपन्या यांनी भारताचं नाव टेक्नॉलॉजी वर्ल्डमध्ये उंचावलेलं आहे. या कंपन्या लाखो तरुणांना नोकरीची संधी देतात आणि भारताच्या अर्थव्यवस्थेचा मोठा वाटा उचलतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या कंपनीत जॉब करायला आवडेल.